मराठी ठाकरेंचे टॉनिक सहज सोडणार नाही. मराठी आणि महाराष्ट्रासाठी ठाकरे कधीच तडजोड करणार नाहीत. ठाकरेंनी मुंबई महाराष्ट्र विरोधकांची पाळेमुळे खोदून काढली. त्यात विरोधकांची लांबलचक यादी पाहून डोळे पांढरे व्हायची वेळ आली. मराठी महाराष्ट्रासाठी ठाकरेंनी कधीच तडजोड केली नाही, करत नाही आणि करणारही नाही. डंके की चोट पर छाती ठोक कर बोला. मग हिंदीवाल्यांनो आता उगाळा जहर. खासदार दुबे सांभाळा खुबे, बंबई की समुंदर में डुबो डुबो के मारेंगे. मराठी आली नाही तर गाल लाल होणारच. हिंदी 200 वर्षापूर्वीची उर्दूची आवृत्ती म्हणून पुढे आली. मराठीचा जन्मच 2000 वर्षापूर्वीचा आहे. आज मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला असताना उठपटांग भूमिका कशासाठी? महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असल्या वावटळ्या उठवीत असेल तर चाल करून येणारे साप, लांडगे, गोले कुत्रे यांच्या तावडीत महाराष्ट्र मराठीला जाऊ द्यायचे काय? महाराष्ट्र आमच्या बापाचा आहे, मुंबई आमची शान आहे. छाती पुढे करूनच चालायला हवे. तळकोकणापासून पालघरपर्यंत परराज्यातील लोकांनी जमिनी कवडी मोल भावात चणे फुटाण्यावर मिळविल्या, घेतल्या. तुमच्या जमिनीवर व भाषा गेल्यानंतर राहिले काय? उद्या सरपंच, नगरसेवक, आमदार, खासदार बाहेरचे लादले जाऊ शकतात. तेव्हा मराठी माणूस बाहेर फेकला जाऊन मुंबई गुजरातकडे वर्ग करण्याचा डाव टाकला जात आहे. महाराष्ट्र सरकार निव्वळ लाचारांचे बुजगावणे म्हणून उभे आहे. महाराष्ट्रात सर्व भाषिक गुण्यागोविंदाने नांदतात. अनेक अमराठी मराठी शिकवण लावून शिकतात. मग या मंडळींना सक्तीची उबाळच येते कशी? हिंदी कोणाचीही मातृभाषा नाही. उत्तर प्रदेश, बिहारमध्ये भोजपुरी बोलतात. हिंदीशी त्यांचा काडीचाही संबंध नाही. महाराष्ट्रात सुद्धा 4-2 UP Bihari भेटले तर भोजपुरीतच बोलतात. त्यामुळे यांनी आपलीच बाजरून घेतली. सत्ता तुमची लोकसभा किंवा विधानसभेत, रस्त्यावर मैदानात आम्हीच किंग आहोत. उगीच खाजवा खाजवी कशाला? हिंदी चॅनलवाले ढेकणापेक्षा जास्त काही करू शकत नाहीत. आपोआपच लाईनवर येतील. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.